कपिल धारवाडीला आणि या गाव ग्रामस्थांना शासनाला प्रशासनाला सांगितलेलं आहे की यांचं पुनर्वसन व्हावं आहे माझ्या माहितीनं पश्चात वर्षापासून या लोकांची मागणी आहे की आमचं पुनर्वसन करा कारण कुटुंबाच्या जीविताला धोका आहे इथं हे डोंगराच्या कडीला गाव आले आणि हे आता इतकं खचलंय की पहिल्यांदे बघतोय आम्ही सात फूट खटलो खचलेलो सात फूट असेल शासनाला सुद्धा प्रशासनाला आणि शासनाला शॉर्ट बसल खरंच जर असं माहिती प्रत्यक्ष येऊन जर बघितली तर स्थानिक प्रशासनानं योग्य अहवाल सरकारला देणं गरजेचं आहे मी आत्ताच येताना शंभूराजे देसाई साहेबांचा सुद्धा बोललो की पुनरसोन मंत्री आपले मकरंद आबांचा फोन लागत नव्हता मंत्री महोदयाचा म्हणून त्यांना लावला त्यांनी सांगितलं की आम्ही जर पुरेपूर लक्ष घालतो काय काय अडचणी आहेत काय काय आल्या प्रस्ताव आला आलाय का नाही आला आमचं म्हणणं आहे की यांना आता तुम्ही तातडीनं ताबा देणं खूप गरजेचं आहे तुम्ही जर हस्तांतरित केलंय गायरान इथलं तर ते गावकऱ्यांच्या ताब्यात देणं खूप गरजेचं आहे म्हणजे त्यांना तिथं जनावरं बांधता येतील शेड मारता येतील किंवा रात्र तर येईल इतर राहायचं म्हणजे जीव धोक्यात गेलो आता त्या घरात पेशंट आहे ते कसं न्यायचं आता ही जबाबदारी सरकारची नाही आहे हे आम्ही कानावर टाकलंय परंतु गावकऱ्यांना आणखीन विचारलं आणि तुम्हाला अडचणी असल्यास सांगा यांचं एक शिष्टमंडळ आम्ही शंभूराजे साहेबांकडे पाठवून ते मकरंदाबाकडं पाठवतो पुनर्वसन मंत्र्यांकडे आता त्यांचे जे सांगतील त्याविषयी ते त्यांना पाठवतो आम्ही तर सांगितलं आणि लावून धरून लवकर होईल पण तुम्ही गावकऱ्यांनी सुद्धा जीवाल जपाबा कारण हे संकट असं सांगून येत नसतो आपण धाडस करू नका कसं कर पण आपण हे लावून धरू इथलं आणि न्याय शंभर टक्के देणार आहे शंभर टक्के या गावाला न्याय द्या